श्री स्वामी समर्थ. आपल्याला जेव्हा मागे वळून पाहतो आयुष्यात तेव्हा दुःख दिसलं तर आयुष्य आपण काय जगलो असं वाटतं. पण आता इथवर साऱ्या कर्माचा निचरा बाहेर पडलास, पुढचा प्रश्न काय, पुढं काय, हे सेवेत आल्यावर विचार करायचं नसतं. स्वतःला मोकळं सोडून बिनधास्तप्रमाणे प्रवाहित व्हायचं असतं पाण्याप्रमाणे. इथे सर्व गोष्टी वेगळ्या असतात. तुझं हसणं, तुझं नसणं, तुझा एक शब्द, तू करत आलेली एक कृती. आताचे हे नियोजित करून तुला कधी बंधन घातले तर कधी मुक्त करण्यास कारण ठरते. सेवा या शब्दाचा अर्थ समजून घेण्यासाठी अनेक जन्म आपल्याला लागतील तेव्हा खास काही मिळते. तर स्वतःला झोकून द्यावे. स्वतःला पुढचा मागचा विचार करून अडवत राहा राहिलो तर स्वतःवर कधीही आपण कसं सुरू करणार नाही. तू कुठे आहेस याची खात्री करून पुढे व्हा. तुम्हाला काय आवडतं ते पाहायचं आणि त्या पलीकडे अनुभव घ्यायचा आणि याचं आपण आपण स्वतःच ठरवायचं.